डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अजित पवार खऱ्या अर्थानं दादा असून दादा म्हणजे दादागिरी करणारा दादा नव्हे तर काम करणारा दादा, शब्दाचा पक्का दादा असून त्यांना आज ना उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची संधी मिळणार आहे, असे सुतोवाच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी केलेत. प्रफुल्ल पटेल यांनी शिर्डी या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी मराठा आरक्षण आणि अजित पवारांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल यावर भाष्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
राष्ट्रवादी कोणाची आहे हे सांगण्यापेक्षा अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी आज खूप चांगल्या रीतीनं पुढे जात आहे आणि महायुतीमध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून काम करत आहे महाराष्ट्राच्या भलेसाठी. आणि सगळ्या बाबतीत शेतकरी असो, गोरगरीब असो, युवक असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, औद्योगिकरण असो, सगळ्या क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करत.
राष्ट्रवादी कुणाची हे सांगण्यापेक्षा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचं दमदार काम सुरू आहे असं पटेल यांनी म्हटलंय. तर छगन भुजबळांचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, भुजबळांच्या बोलण्याचा विपर्यास केला जातोय असंही प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. यावेळी खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सहपरिवार साई समाधीचं दर्शन घेतलं, पाद्यपूजा केली आणि साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी साईबाबांची डायरी देत प्रफुल्ल पटेल यांचा सत्कार केलाय. तर शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहराध्यक्ष दीपक रमेश गोंदकर यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी प्रदेश सरचिटणीस संग्राम कोते, तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे, गौतम बँकेचे चेअरमन बाबासाहेब कोते, राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर, अमित शेळके, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, शिवाजी ज्ञानेश्वर गोंदकर, अमोल सुपेकर, पारेश्वर कोते, गंगाधर वाघ आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.